हो, टायटलप्रमाणे अगदी खरे आहे. मी माझ्या यूट्यूब जर्नीची सुरुवात मसाला दूध या रेसिपीपासूनच केलेली आहे. म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला मी पहिला व्हिडिओ टाकलेला. तो व्हिडिओ कसा टाकला, मला सुरुवातीला काय काय अडचणी आल्या, ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी आपण रेसिपीज पाहून घेऊया. हॅलो फ्रेंड, मी सोनाली, सोनाली सिम्पल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाला दूध पाहतोय. मसाला दुधाबरोबरच आपण त्याचा मसाला देखील कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपण गरम करायला ठेवूयात. दूध तुम्ही कुठल्याही प्रकारचं घ्या, गाईचं, म्हशीचं, जे तुम्हाला छान वाटेल ते तुम्ही घ्या. आता इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे पातेलं जाड बुडाचं आहे आणि त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. आता दूध इथं छान आपल्याला मंद आचेवरती गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे, जेणेकरून दूध हळूहळू आटेल आणि मसाला दुधाला खूप छान चव येईल. आता साहित्यामध्ये इथे 15 ते 20 मी काजू घेतलेले आहेत आणि 15 ते 20 बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर जायफळ आणि विलायची ही पूड करून आपल्याला घालायची आहे. आता इथे पिस्ता देखील मी 15 ते 20 घेतलेला आहे. साखर अर्धी वाटी आणि केसरचे काही धागे घेतलेले आहेत. आता याचा आपण मसाला बनवून घेऊ, म्हणजेच मिक्सरला छान पूड बनवून घेऊयात. आता इथे मी काजू ॲड केलेले आहेत, पिस्ता टाकायचा, त्याने काय रंग आणि चव पण छान येते आणि दाटसरपणा पण येतो. बदाम टाकलेले आहेत आणि याला छान आपण मिक्सरला पूड बनवून घेऊयात. आता इथे घेताना साहित्य तुम्ही अर्धा एक तास बदाम काजू भिजत घालून तेही देखील याचा वापर करू शकता, पण असा जाडसर रवाळ दूध अगदी छान लागतं. आता हे पहा, छान पूड बनवून तयार आहे आपली. आता साईडला आपलं दूध देखील गरम झालेलं आहे. आता इथे आपल्याला दुधाला साय येऊ द्यायची नाही, सारखं आपल्याला इथे दूध मिक्स करत राहायचं आहे. आता इथे केशरचे काही धागे घेतलेले आहेत, यामध्ये मी थोडंसं कोमट झालेलं दूध टाकत आहे, जेणेकरून पूर्ण दूध गरम होईपर्यंत केशर आपलं छान कलर सोडेल. आता हे साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण दूध आपलं छान उकळून झालेलं आहे. मी गॅस कमी केलेला आहे इथे आणि दूध एकदम मंद आचेवरती आपलं छान गरम होत चाललेलं आहे. आता इथे 3 चम्मच पूड टाकलेली आहे मी. इथे 2 ते 3 लिटर दुधाचा मी मसाला बनवलेला आहे, त्यापैकी मी 3 चम्मच 1 लिटर दुधाकरिता वापरत आहे. त्याचबरोबर केशर टाकलेलं आहे, केशरला खूप छान रंग आलेला आहे आणि साखर टाकून मी विलायचीची पूड बनवलेली ती देखील टाकलेली आहे. आता इथे साखर आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या अंदाजानुसार. बरं, इथे सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे इथे दालचिनीचा तुकडा अर्धा इंच मी टाकलेला आहे, त्यांना खूप छान मसाला दुधाला चव येते आणि एकदम मस्त फ्लेवर उतरतो त्याचा. आता हे छान आपल्याला 15 ते 20 मिनिट छान मंद आचेवरती मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. जायफळ अगदी मी 2 इंच किसून घालणार आहे, खूप जास्त नाही. अशा पद्धतीने आपण किसून टाकणार आहे आणि छान आपले 15 ते 20 मिनिट मस्त उकळून घेऊ. हलकंसं दूध घट्टसर झालं की समजा आपलं दूध तयार आहे. यात आता हलका केशरचा रंग आणखीन जास्त उतरणार आहे. आता हे उरलेलं जे साहित्य आहे, मसाला आपला, हे मी एका बरणीत भरून ठेवणार आहे. आपण दुसऱ्या वेळेस दूध करताना तो वापरू शकतो. इथे पहा, आता हे केशरचे छान कलर सोडत आहे आणि त्याचे धागे देखील वर तरंगून आलेले आहेत आणि ते हलकासा रंग देखील दुधाचा चेंज झालेला आहे आणि घट्टसरपणा दिसत आहे. 15 ते 20 मिनिट आपल्याला आणखीन छान याला आटवून घ्यायचं आहे. तर मी माझ्या यूट्यूब जर्नीची सुरुवात, शूट तर मी व्यवस्थित केलं, पण व्हिडिओ अपलोड करताना माझ्या मनामध्ये खूप प्रश्न होते. व्हिडिओ कसा जाईल, लोकांची कमेंट्स काय येतील आणि कितपत आवडेल कोणाला, ह्या सर्व गोष्टी मनामध्ये होत्या. आणि मनामध्ये एक इच्छा होती की चला यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायचा आहे, टाकायचं आहे, मलाही काम करायचं आहे त्याच्यावरती. तर मी न घाबरता सातत्य ठेवण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओ अपलोड केला. आणि सुरुवातीला तर समजा म्हणजे व्ह्यूज कमी येणार हे माहीतच होतं आणि सुरुवातीचा अपलोड केला, नंतर दुसरा अपलोड केला, तिसरा अपलोड केला, असं करत करत मी माझे व्हिडिओ अपलोड करत राहिले. मध्ये आधी भरपूर चुका झाल्या, चुकातनं पुढे शिकत गेले आणि माझी जर्नीची सुरुवात झाली असं समजा. चला तर रेसिपीवरती येऊयात परत. इथे दूध आपण मस्त 15 ते 20 मिनिट छान उकळून घेतलेलं होतं. म्हणजे जेमतेम 1 इंच दूध आटेपर्यंत आपण दूध उकळून घेतलेलं होतं, म्हणजे आटवून घेतलेलं होतं. आणि मस्त अशा छान ग्लासमध्ये मी सर्व करत आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण वरून हवं ते सजावट करू शकतो. इथे मी गुलाबाच्या पाकळ्या तोडून टाकलेल्या आहेत आणि हलकेसे ड्रायफ्रूटचे काप टाकलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा सोनाली सिम्पल रेसिपीला. अशाच छान छान व्हिडिओ घेऊन मी परत येईल तुमच्या भेटीला एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मसाला दूध एन्जॉय करा आणि कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया.